बकासुर. मित्रांनो, बकासुर हा एक राक्षस नसून तर बैलगाडी क्षेत्राचा एक देव आहे, ज्याने कित्येक कित्येक नंदींना जीवदान दिलं आहे. कारण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर जेव्हा शर्यत बंदी होती तेव्हा जे गायींचे खोंड होते त्यांचा उपयोग नाही म्हणून त्यांना कत्तलखान्यात देत होती. पण जेव्हा बैलगाडा शर्यत चालू झाली आणि एक बैलगाडा क्षेत्रातला बकासुर, त्याचं नाव सरपंच होतं, पण त्यानंतर त्याला बकासुर असं नाव देण्यात आलं आणि त्याच्यामुळे कित्येक नंदींना जीवदान भेटलं. असा हा बकासुर. मित्रांनो, बकासुरला देव का म्हणतात हे बकासुर पुन्हा पुन्हा सिद्ध करतोय. कित्येक बकासुर प्रेमी आहेत. बकासुर प्रेमींनी त्याच्यासाठी कोणी नेट म्हणजे काय म्हणतात त्याला, मैदानात त्याचे राहण्याची सोय करण्यासाठी कोणी नेट देतं तर कोणी फोटो देतं, कोणी काय देतं. पण एक असं एक बकासुर प्रेमी ज्याने एक शब्द दिला होता की जर बकासुरने हॅट्रिक केले तर मी माझ्या गावा म्हणजे कराडपाशी त्याचं गाव आहे ते, तिथून ते बकासूरचं गाव सुसगाव जवळजवळ मित्रांनो 200 ते 220 किलोमीटर अंतर आहे. एवढं अंतर चालत पाय बिना बिना चपलीचं चालत जाणं असा शब्द दिला होता. पण मित्रांनो, पेडगावच्या मैदानात जे काय घडलं ते संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर जगभराने पाहिलं. शेवटी नशीब नव्हतं असं म्हणावं लागेल आणि नशीब हारलं म्हणावं लागेल. सेमीला हार झाली, हार पत्करावं लागली. पण मित्रांनो, त्या एका बकासूर अमर डांगे एक सर्वसामान्य घराण्यातील, गरीब घराण्यातील मुलगा, ज्याने आपला शब्द पाळला आणि बिना चपलीचा पायी चालत प्रवास केला आणि आज अखेर सुसगावमध्ये बकासूरच्या गोठ्यावरती तो पोहोचला आहे, दाखल झाला आहे. आणि तिथे गेल्यानंतर बकासूरची त्याने भेट घेतली. बकासूर मित्रांनो त्यानं पाया पडून दर्शन घेतलं आणि त्यानंतर बकासूरचे मालक असतील, सोय मोहन धुमाळ असतील, संतोष मामा असतील, वैभव मामा असतील, यांनी त्यांचं स्वागत केलं. आणि साखर ग्रुप असेल, मग मुळशी गावातील सर्वच जे बकासूरचे नियोजन करते आहेत, बकासूरच्या गावातील मंडळी आहेत, त्या सर्वांनीच त्यांचे स्वागत केलं. खरंच मित्रांनो, अमर डांगे याला मांडलं मित्रांनो, शब्दाचा पक्का काय असावं हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्यांच्या या कट्टर बकासूर प्रेमीला खरंच सलाम आहे. असा असा नंदी बकासूर बकासूर पुन्हा होणे नाही, ज्याने एका वर्षात हे दशमेध केसरी नाव आपल्या नावावरती केले. सलग तीन हॅट्रिक केली पेडगावच्या मैदानात. एकदा बलमासोबत पळाला, त्यानंतर लखनसोबत पळाला आणि आदतच्या मैदानात एक्कासोबत पळाला, हॅट्रिक केली. आणि यावर्षी देखील हॅट्रिक करण्याची संधी होती सलग 3 वर्ष. पण मित्रांनो, असा बकासूर पुन्हा होणे नाही आणि असा कट्टर बकासूर प्रेमी अमीर डांगे पुन्हा होणे नाही. खरंच बकासूरला आणि या कट्टर बकासूर प्रेमीला सलाम आहे माझा.